मित्रांनो, आजवर आपणास पाठ्यपुस्तकातून मुघल साम्राज्यातील अनेक बादशाह आणि त्यांचा राज्यकारभार याबाबत शिकवले गेले, पण भारतातील अनेक पराक्रमी हिंदू राजे दुर्लक्षित राहिले हे वास्तव आहे. आज आपण एका अशा महापराक्रमी राजाच्या बाबत जाणून घेणार आहोत ज्याचा राज्यकारभार आणि पराक्रम डोळे दिपवून टाकणार आहे. तुम्ही जेव्हा या राजाबद्दल जाणून घ्याल तेव्हा तुम्हाला मुघल हे फारच क्षुल्लक वाटतील. नमस्कार, मी श्वेता आणि आज आपण जाणून घेणार आहोत महापराक्रमी राजा पहिला राजेंद्र चोळ यांच्याबद्दल. मित्रांनो, जसे की आपण सर्वजण जाणतो की चोळ राजवंशाचा उदय इसवी सन पूर्व काळात झाला. मधल्या काही शतकात सत्ता कमी जास्त होत गेली, पण इसवी सन नवव्या शतकात चोळांनी पुन्हा जोर पकडला. राजराजा चोळ पहिला यांच्या काळात साम्राज्याने मलबार आणि कोरोमंडल किनारे, मालदीव आणि सिलोनचा उत्तर भाग आपल्या ताब्यात घेतला. इसवी सन दहाशे बारा मध्ये राजराजांनी आपल्या पुत्राला राजेंद्राला युवराज केले. यानंतरची राजेंद्राची कारकीर्द दहाशे बारा ते दहाशे चव्वेचाळीस पर्यंत अत्यंत वैभवशाली ठरली. राजेंद्र चोळ पहिला हा फक्त योद्धा नव्हता, तो दूरदृष्टी असलेला शासक होता. मजबूत प्रशासन, अर्थकारण आणि सागरी व्यापार या तिन्ही गोष्टींचा संगम त्याने घडवला. त्यांच्या नेतृत्वाखाली चोळ साम्राज्याने दक्षिण आणि आग्नेय आशियामध्ये आपला प्रभाव वाढवला. राजेंद्र पहिलाच्या धोरणात्मक मोहिमांमधील सर्वात महत्त्वाचा पराक्रम म्हणजे त्यांच्या सैन्याला गंगा नदी ओलांडून कलिंग आणि बंगालमध्ये नेणे. हे यश साजरं करण्यासाठी त्यांनी गंगैकोंड चोळ अर्थातच गंगेचा चोळ विजेता हे बिरुद धारण केलं. तसंच कावेरीच्या मुखापाशी गंगैकोंड चोलपुरम ही नवी राजधानी वसवली. चोळ सम्राट राजेंद्र प्रथम यांचे नौदल इतके बलवान होते की त्यांनी संपूर्ण उपखंडाचा इतिहासच बदलून टाकला. त्यांनी इंडोनेशियातील श्रीविजय राजवंशातील राजा विजयतुंगवर्मन यांच्यावर समुद्रकिनाऱ्यांवरून एकाच वेळी चौदा ठिकाणांहून गुप्त हल्ला केला. त्यांच्याकडे इतक्या मोठ्या नौका होत्या की त्यात हत्ती आणि जड दगडफेक यंत्रे ठेवता येतील. या हल्ल्यात चोळ सम्राटाने राजा विजय तुंगवर्मन यांच्या सैन्याचा सहज पराभव केला आणि राजाला कैद केले. नंतर राजाने आपल्या मुलीचे लग्न त्याच्याशी लावून देऊन सागरी व्यापारात आपली अधीनता स्वीकारली. राजेंद्र पहिलाने श्रीलंका, मालदीव, मलेशिया आणि दक्षिण थायलंडवरही अशाच प्रकारे विजय मिळवला. चोळांनी थायलंड आणि कंबोडियाच्या राजाकडून साम्राज्याकडून कर वसूल केले. त्यांच्या नौदलाच्या बळावर त्यांनी चीनमध्ये आपले राजदूतही तैनात केले. चोळ नौदलाच्या विजयी मोहिमांमुळे एकेकाळी संपूर्ण बंगालच्या उपसागराला चोळ सरोवर म्हटले जात असे.
या महापराक्रमी राजाने चोळ साम्राज्याचा प्रभाव उत्तर भारतातील गंगा नदीच्या काठावर आणि पूर्वेकडील हिंदी महासागरापर्यंत वाढवला. नॅशनल जिओग्राफिकच्या जानेवारी दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार सुमारे दीड हजार वर्षे चोळ राजांनी दक्षिण आणि आग्नेय आशियातील धर्म, संस्कृती आणि वास्तुकलेवर एका मजबूत सागरी व्यापार नेटवर्कद्वारे प्रभाव पाडला. तर मित्रांनो, तुम्हाला राजेंद्र चोळांची ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आणखी एका पराक्रमी राजाची कथा घेऊन भेटूया. धन्यवाद.